भाजपमधून निलंबित करण्यात आलेले विशाल परब यांचं वर्षभराच्या आतच निलंबन मागे घेऊन प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी परब यांना पुन्हा पक्षात घेतलंय. यावरून ठाकरे शिवसेनेचे नेते परशुराम उपरकर यांनी सवाल उपस्थित केले.
आणि शिवसेना गटबाजी अन्य पक्षाच्या गटबाजीबद्दल बोलतात, आज त्यांच्याच भारतीय जनता पक्षामध्ये गटबाजी चालली आहे हे सहसा उघड दिसत आहे. ज्या उमेदवारांनी भारतीय जनता पक्षाच्या मुख्यमंत्र्यांनी पाठी घ्यायला सांगितलं तिथे न ऐकता तिथे उमेदवारी लढवली आणि ती लढवली असताना त्या असलेल्या ऑडिओ क्लिप जी व्हायरल झाली मुख्यमंत्र्यांशी बोलताना, त्या ऑडिओ क्लिपमध्ये त्यांनी स्पष्ट सांगितलं होतं की नारायण राणे आणि राणे कुटुंबीय रवींद्र चव्हाणला सतवत आहेत किंवा छळत आहेत आणि आज हे त्याच्यामुळे मी हे करतो आहे, हे स्पष्ट सांगितलं. त्या विशाल परबला जो एक वर एक वर्षाचा एक वर्षाचं निलंबन रद्द करून परत त्याला प्रवेश रवींद्र चव्हाणनी जे महाराष्ट्राचे अध्यक्ष झाल्यानंतर करून दाखवला, याचाच अर्थ रवींद्र चव्हाण यांचा मूळ भाजप वेगळी आणि राणे कुटुंबियांची भाजप वेगळी, हा आता सरळ सरळ दोन गट हे जिल्ह्यामध्ये दिसू लागलेले आहेत. कारण रवींद्र चव्हाण जेव्हा पालकमंत्री झाले त्यांनी आंगणेवाडीला पहिला मेळावा भाजपचा घेतला, त्या राणेंना बाजूला ठेवून मेळावा घेतला, त्या राणेंना स्टेजवर जाऊन जाऊन सांगावं लागलं मी आल्यामुळे भाजप वाढली, पण भाजप राणेंमुळे वाढत नसून भाजप भाजप पक्षामुळे वाढते आहे, हे रवींद्र चव्हाणनी आज या प्रवेशातून दाखवून दिलेलं आहे. आणि अशाच प्रकारचा प्रवेश आज मूळ भाजपवाले नितेश राणेंच्या वक्तव्यांवरती कंटाळलेले आहेत. ज्या आतापर्यंत भाजप तो मतदारसंघ आप्पा गोगटेंचा मतदारसंघ, आप्पा गोगटे सर्व पक्षाचे सुसंस्कृत वागणारे भाजपचे एक आमदार होते, त्या मतदारसंघाचा आमदार कशा पद्धतीने वागतो आहे, कशा पद्धतीने बोलतो आहे, आज हे सर्व दिसलं. आज पालकमंत्री झाला तर विकास काय करू शकत नाहीत, खड्डे आहेत तसे आहेत, बोट येईल कधी सांगता येत नाही, रो रो कधी थांबेल ते बोलता येत नाही, किंवा जे कृषी बाजार समितीचं मार्केट कधी होईल हे सांगता येत नाही. अशा प्रकारचा फेकाडा पालकमंत्री या जिल्ह्याला लाभलेला आहे. आणि त्यामुळे ही गटबाजी गटबाजी बोलण्यापेक्षा तुमच्यातली गटबाजी ही आता उघड झालेली आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.